प्रेक्षक हो नमस्कार. तर चला मग सुरू करूया आपण आजचा भाग. बघूया आजच्या भागामध्ये काय होणार आहे. जानकी मंदिरामध्ये झाडून पुसून मंदिर स्वच्छ करत असते. ओम नम शिवाय ओम नम शिवाय असा जप चालू असतो. महादेवाला अभिषेक करते. इकडे सौमित्र जानकीला फोन लावतो पण तिचा फोन स्विच ऑफ असतो आणि तो स्वतःशीच बोलतो. वहिनीचा फोन स्विच ऑफ येतोय, डायरेक्टली घरीच जाऊ का? आज महाशिवरात्र आहे, वहिनी घरी नसेल, देवळात गेली असेल. एक वहिनी आहे जे घरासाठी वाटेल ते करते आणि ह्या सारंग ऐश्वर्याला काही पडली सुद्धा नाहीये. आई चक्कर येऊन पडली हे माहिती तरी असेल का ह्या लोकांना? सतत आपली रूमची दारं खिडक्या बंद करून बसलेले असतात. आणि सौमित्र सारंग सारंग करून हाका मारतो. आणि इकडे रस्त्यावर सारंग ऐश्वर्या अहो ऐश्वर्या. ऐश्वर्या वैतागून म्हणते, अरे काय ऐश्वर्या ऐश्वर्या, चुप ना, शोधा तिकडे. परत सारंग कचरा शोधत असतो आणि परत ऐश्वर्याकडे येतो आणि म्हणतो, अरे देवा काय अवस्था झाली आहे आपली, रणदिवे तरी वाटतोय का आपण? आपण जर असेच चालत राहिलो ना कुत्रे मागे लागतील. ऐश्वर्या रागात बोलते, गप ना सारंग, काय असतं आपली सारखी कानामागे भुनभुन भुनभुन चालली आहे. तुम्ही जरा इकडे तिकडे शोधा, कुंडी शोधा, नाहीतर कुंडी राहील मागे आणि आपण जाऊ पुढे. सारंग रागात म्हणतो, कुंडी कुंडी कुंडीच तर शोधतोय. आणि म्हणतो, कुंडीच्या आईला ह्या कुंडी ना, कुठे ती कुंडी, कुंडीच्या ना. आणि त्याला मोठी डस्टबिन दिसते. आणि तिकडे आशीर्वाद बंगल्यात सौमित्र गुलाबकडे येतो आणि गुलाब झाडांना पाणी घालत असतो. सौमित्र म्हणतो, इथे ये. आणि गुलाब म्हणतो, आलो. सौमित्र विचारतो, मला सांग सारंगला बघितलंयस का रे तू? गुलाब म्हणतो, ते नाही येत खोलीमध्ये, म्या मगाशी चहा घेऊन गेलो होतो पण ते नव्हते. सौमित्र म्हणतो, म्हणजे ऐश्वर्या पण नसेलच. गुलाब म्हणतो, हां नाही तेच बरं आहे. अहो दादा मगाशी कसल्या चिडल्या माझ्यावर माझ्यावर मी काय बी चूक नसताना. सौमित्र विचारतो, का? गुलाब म्हणतो, आता आपल्याकडे कचऱ्याची गाडी रोज येते आणि माझं काम काय, कचरा टाकायचं. सौमित्र म्हणतो, बरोबर आहे, काही नाही चुकलो. गुलाब म्हणतो, मग आपल्याकडचा कचरा आणि तुटक्या फुटक्या कुंड्या होत्या त्या मी त्याला दिल्या. म्हणजे त्या मला कधीपासून द्यायच्याच होत्या पण त्या आज मी दिल्या. आता ह्यात माझं काय चुकलं सांगा बरं. सौमित्र म्हणतो, नाही गुलाब, आणि कसल्या भडकल्या माझ्यावर. मला म्हणल्या, ए गुलाब कोणाला विचारून कुंड्या दिल्या? म्हणलं वहिनीसाहेब खराब झाल्या होत्या, त्या तुटल्या होत्या म्हणून दिल्या. हे ऐकून त्या घ्यायला तयारच नाहीत. मग असल्या चिडल्या आणि त्या कचऱ्याच्या गाडीमागे पार रस्त्यापर्यंत धावत गेल्या. रणदिवे आहेत ना त्या, मला सांगा असं कचऱ्याच्या मागे धावत जाणं बरं दिसतंय का? सौमित्र म्हणतो, ऐश्वर्याने कुंडीवरून एवढी बडबड केली. गुलाब म्हणतो, नको नको त्या बोलल्या मला. सौमित्र स्वतःशीच म्हणतो, नुसत्या कुंडीवरून. आता याचं इथं वकिली डोकं चालणार प्रेक्षक हो. असो. तर दुसरीकडे ऐश्वर्या सारंग रस्त्याच्या कडेने कचरा शोधत फिरत असतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ती कुंडीच आहे ना? ऐश्वर्या म्हणते, कुठे सारंग? आणि ती म्हणते, ती बघा ती निळी. ऐश्वर्या म्हणते, ती कुंडी नाहीये, डस्टबिन आहे, कचऱ्याचा डब्बा आहे मोठा. सारंग म्हणतो, हो पण त्यात नेमके असेल तर? ऐश्वर्या म्हणते, जा बघून या. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी नाही जाणार हां, तुमच्यामुळे सकाळपासून गल्लीतल्या सगळ्या कचरा कुंड्यामध्ये हात घालायला मला नाही जमणार. ऐश्वर्या म्हणते, माझ्यामुळे? माझी चूक आहे यात? आणि काय तुम्हाला कचऱ्याची घाण वाटते? दिवसभर त्या शेतातल्या मातीमध्ये लोळायचा तेव्हा नाही घाण वाटली तुम्हाला? सारंग म्हणतो, काय बोलताय ऐश्वर्या तुम्ही? अहो ती माती होती, मातीचा अभिमान वाटतो आणि कचऱ्याची घाण वाटते. सारंग ऐश्वर्याला विचारतो, तुम्हाला कचरा आणि मातीतला फरक कळत नाही का? ऐश्वर्या भडकते आणि म्हणते, नाही कळत मला फरक. आणि आता तो काटे नसलेला गुलाब भेटू दे मला, त्याला असं बाबळीच्या काट्याने अख्खा सोलून काढते ना तर नावाची ऐश्वर्याच नाही. सारंग म्हणतो, त्या गुलाबची तरी काय चूक आहे ऐश्वर्या? त्याला काय स्वप्न पडलं होतं का कुंडीत सोनं आहे म्हणून? आणि चालत चालत ते एक जणाला धडकतो आणि तो माणूस म्हणतो, ए तुला दिसत नाही का रे आ? आणि सारंग सॉरी दादा सॉरी दादा म्हणतो. आणि तो माणूस सारंगला ओळखतो आणि म्हणतो, सारंग दादा तुम्ही तुम्ही इथे काय करताय? मी तुम्हाला ओळखलंच नाही हो, सॉरी. आणि सारंग हळूच म्हणतो, ओळखलं नव्हतं तेच बरं होतं. तो माणूस म्हणतो, हो पण तुमचा चेहरा असा का झालाय आणि वरून वास पण येतोय. ऐश्वर्यामध्येच म्हणते, अहो एक रिक्षावाला आला होता, तो आमच्यावर चिखल उडवून गेला, त्याचा वास येतोय. सारंग म्हणतो, आता हे काय घरीच चाललोय. तो माणूस म्हणतो, सांभाळून जा सांभाळून जा. सारंग म्हणतो, आपल्याला ना ती कुंडी अशी नाही सापडणार, आपल्याला कचऱ्यावाला शोधावा लागेल आणि एकदा का आपल्याला कचरेवाला सापडला की तो आपण लगेच त्याला विचारू आणि तो सांगेल इथे इथे आहे म्हणून. ऐश्वर्या म्हणते, हां ठीक आहे, आपण त्या कचऱ्यावाल्याला भेटूया आणि तुम्ही पटकन फोन करा त्याला. सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, कचऱ्यावाल्याचा नंबर असतो का कधी कोणाकडे? त्याला जाऊनच शोधावं लागेल. ऐश्वर्या म्हणते, चला ना मग. आणि ते दोघं तिथून जातात. इकडे ऋषिकेश गावातले माणसं आणि काही लोक येतात आणि म्हणतात, दादा आम्ही या दागिन्यांचा शोध चालूच ठेवला आहे, पण त्याआधी पेस्ट कंट्रोलवाल्या माणसाची आधी माहिती काढावी म्हणून ह्यांना घेऊन आलो. ऋषिकेश म्हणतो, कोण आहे ते? संपत दादा म्हणतात, हे विलास सुपेकर, मुळशीतील प्रत्येक पेस्ट कंट्रोलचं काम हेच घेतात. आणि ते विलास सुपेकर म्हणतात, हो दागिने प्रकरण त्यांनी मला सांगितलं. ऋषिकेश म्हणतो, मग मला सांगा तो माणूस कोण आहे? विलास म्हणतो, मला ते माहीत नाही. ऋषिकेश म्हणतो, असं कसं माहीत नाही हा? तुमच्याच कंपनीतून तो आलेला माणूस होता रणदिवेच्या घरी पेस्ट कंट्रोलसाठी आणि त्यानेच दागिने चोरलेत आणि हे तुम्हाला माहीत नाही? सुपेकर म्हणतो, साहेब माझं ऐकून तरी घ्या, तो माणूस कोण आहे हे मला खरंच माहिती नाही. त्या दिवशी आमचा कोणताच माणूस आशीर्वाद सदनवरती गेलेला नाही. ऋषिकेश म्हणतो, अहो पण असं कसं होईल? त्या माणसाच्या गळ्यात तुमच्या कंपनीचं I D card होतं. साहेब मी खरं बोलतोय. एक मिनिट म्हणतो आणि त्याच्या बॅगमधून लिस्ट दाखवतो. ऋषिकेश म्हणतो, फोन केलेला होता त्या फोनचं काय झालं? सुपेकर म्हणतो, खरं काय खोटं काय हे मला माहिती नाही, पण आम्हाला त्या दिवशी कोणताही फोन आशीर्वाद बंगल्यातून आलेला नाही. आणि तुम्ही म्हणता ज्या दिवशी चोरी झाली त्या दिवशी पेस्ट कंट्रोलवाला घरी बोलून घेतला, पण आमच्या कंपनीतून फोन केलेल्या दिवशी आम्ही कधीही त्याच दिवशी पेस्ट कंट्रोल करत नाहीत. आमचं दिवसभराचं शेड्यूल फिक्स असतं.
संपत दादा म्हणतात, याचा अर्थ तो चोर सुपेकरचा माणूस नव्हता. सुपेकर म्हणतो, साहेब तो माणूस नक्कीच कोणीतरी फेक असेल. ऋषिकेश म्हणतो, तो माणूस तुमच्या कंपनीकडून आला नव्हता तर मग तो माणूस नक्की आहे तरी कोण? आणि मंदिरात जानकी मंदिर झाडून देवाला फुलं घ्यायला जाते आणि टोपलीभर फुलं घेऊन येते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप चालूच असतो. आणि एक ताई गुरुजीला विचारते, गुरुजी ही नक्की जानकीच आहे ना? अहो सकाळपासून मंदिरात राबते. गुरुजी म्हणतात, हो, तेही निर्जळी. त्या ताई म्हणतात, बाई गं, तिला किती त्रास होत असेल नाही? गुरुजी म्हणतात, क्षुल्लक त्रासाला शरण जाईल ती जानकी कसली? त्या ताई म्हणतात, हो पण किती वेळ चालणार? कारण आज हे थांबणार असं काही वाटत नाहीये. व्रत आहे का तिचं? गुरुजी म्हणतात, हो, आज तिचं निर्जळी व्रत आहे आणि तिची प्रार्थना पूर्ण होईपर्यंत ती थांबणार नाही. त्या ताई म्हणतात, अरे देवा, म्हणजे संध्याकाळपर्यंत दमून जाईल बिचारी. गुरुजी म्हणतात, दमली तरी थांबणार नाही. पूजा कितीही कठीण असली ना तरी ती पूर्ण करेलच याची खात्री आहे मला. आणि तिची महादेवावर खूप श्रद्धा आहे आणि श्रद्धेच्या मागे कायम महादेव उभे असतात. आणि गुरुजी महादेवाला म्हणतात, महादेवा तिच्या प्रार्थनेला फळ दे. आणि जानकी फुलांचा हार बनवत बनवत जप करत असते. आशीर्वाद बंगल्यात नाना डोक्याला हात लावून बसलेले असतात. आई झोपलेल्या आई झोपलेल्या असतात आणि आईला स्वप्नात पार्वती आईने ऋषिकेशला सुमित्रा आईच्या हातात सोपवलेलं दृश्य दिसते. पार्वती आई म्हणते, होशील ना गं ह्याची आई, ह्याला कधीच अंतर देऊ नकोस. आजपासून तुझाच आहे तो. त्याला असेच सांग की त्याची आई तूच आहेस आणि तूच त्याला जन्म दिलायस. आणि इकडे ऋषिकेशला सुमित्रा आई म्हणते, मला आई म्हणायचं नाही हां, तुमची आई मेली. आणि ते तिघं घराबाहेर जाताना दिसतात. आणि कपाटातले रिकामे बॉक्स सुमित्रा आई दचकून उठतात आणि पार्वतीताई म्हणून जोराने ओरडतात. नाना घाबरून आईकडे पाहतात आणि सुमे सुमे म्हणतात. अवंतिका पण पळत येते आणि म्हणते, आई काय झालं, काही त्रास होतोय का तुम्हाला? पाणी घ्या. आणि अवंतिका आईला, रडू नका प्लीज, शांत व्हा, आपल्याला दागिने सापडतील. आई म्हणते, असे कसे सापडतील? माझं चुकलं, पार्वतीताईने मला तिचं लाख मोलाचा ऐवज ऋषिकेश दिलं होता, ते मी नाही सांभाळू शकले. आणि आई पण ऋषिकेश म्हणून रडतात. आणि आई म्हणते, ऋषिकेशला मी सांभाळू शकले नाही, आई म्हणून नापास झाले. अवंतिका म्हणते, असं नाहीये आई. आई म्हणतात, असंच आहे. मला पार्वतीताईचं स्त्रीधनही गेलं, हे मला सांभाळता आलं नाही, मी खूप अपयशी ठरले. आणि आई रडते आणि म्हणते, मला माहीत आहे रडून काहीच होणार नाही, पण मी काय करू, माझ्यातलं आणि ऋषिकेशमधलं अंतर काहीच कमी होत नाहीये. आई म्हणतात, मी शिवमंदिरात जाते आणि महादेवाला प्रार्थना करते, मी जाते. अवंतिका म्हणते, आई थांबा, मी पण येते तुमच्याबरोबर. आई म्हणतात, नाही नको नको, तू इथे थांब, नानांची काळजी घे. आणि आई निघून जातात. इकडे मंदिरामध्ये जप चालू असतो. जानकीचा बेलपत्र वाहत असते आणि तिला हलकीशी चक्कर येते. इकडे रस्त्यावर ऐश्वर्या म्हणते, बस मला आता कंटाळा आलाय, मला विश्वासच बसत नाही की आपण एका कचऱ्यावाल्याला शोधतोय, कचऱ्यावाल्याला. सारंग म्हणतो, धीर धरा जरा, तो कचऱ्यावाला नाहीये आपल्यासाठी, तो कचऱ्यावाला एखाद्या लॉटरीच्या तिकिटासारखा आहे. आणि असं म्हणत म्हणतच त्याला तो दिसतो आणि तो दोघंही एकमेकाकडे बघतात आणि म्हणतात, कचऱ्यावाला.
सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, आपल्या एरियातला कचऱ्यावाला. ऐश्वर्या म्हणते, तोच, जा जा. आणि सारंग पळत जातो. सारंग त्याच्याजवळ जातो आणि म्हणतो, बाब्या, ए बाब्या, रणदिवेच्या एरियातला कचरा तूच घेतोस ना रे? बाब्या म्हणतो, आपणच घेतो, आपणच ते काम करतो. ऐश्वर्या म्हणते, शी, किती घाण वास येतोय, प्यायलाय का हा? सारंग म्हणतो, तुम्ही जरा शांत बसा, मी बोलतो त्याच्याशी. आणि तो परत बाब्याला म्हणतो, बाबूराव, रणदिवेच्या इथला कचरा तुम्हीच नेता ना? अहो त्यात कुंड्या होत्या. हां, त्या कुंड्या आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, जरा आठवा ना प्लीज. आणि तो बाब्या हसतो आणि म्हणतो, तुम्हाला माहिती आहे ना मी कोण आहे? तो बाब्या म्हणतो, तुम्ही कोण आम्ही कोण, कुत्र्याला कान दोन. ऐश्वर्या म्हणते, ह्याला काही आठवत नाहीये. सारंग म्हणतो, आठव, आठवतंय का? बाब्या म्हणतो, प्लास्टिकच्या होत्या का? सारंग म्हणतो, हां प्लास्टिकच्या होत्या, मातीच्या होत्या. बाब्या म्हणतो, देवळात ठेवल्यात. आणि ते दोघंजण जातात. इकडे आई मंदिरात येतात. एक माणूस आईला भेटतो आणि म्हणतो, आई बरं झालं आलात हां, तुमची थोरली सून मंदिरात सकाळपासून राबते, आम्ही बघून थकलोय पण ती थकली नाही. आणि आई आत जाते आणि जानकीच्या हातून पूजेचं ताट खाली पडतं. खूप अशक्त झालेली असते ती. आई म्हणते, जानकी सकाळपासून मंदिरात आहेस ना, तू बरी आहेस ना? आता मात्र जानकीचे तोल जायला येतात. तुम्ही आई जानकी म्हणते, तुम्ही कुलदेवतेला गेला होता ना, कधी आलात? आई म्हणते, आज सकाळीच आले. काय सांगू तुला अगं, आपल्याकडे चोरी झाली. जानकी म्हणते, हो आई, मला कल्पना आहे या गोष्टीची. आपलं गेलेलं सगळं आपल्याला परत मिळणार आहे, बघा तुम्ही. कुठेच नाही जाणार. महादेवावर विश्वास ठेवा. आपले दागिने सापडावेत म्हणून मी निर्जळी उपवास केला आहे. मी एकशे अकरा बेलपत्र वाहिली आहेत. महादेवावर विश्वास ठेवा, आपले दागिने लवकरच मिळतील. आणि आईचे डोळे पुसत जानकी म्हणते, तुम्ही आता डोळ्यातलं पाणी गाळू नका. जानकी महादेवासमोर हात जोडते आणि म्हणते, महादेवा तूच आता काय तो साक्षात कर, तूच काय तो चमत्कार दाखव. आमच्या घरावरचं संकट तूच दूर कर. आईचे हरवलेले स्त्रीधन सापडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव महादेवा, मार्ग दाखव. आणि महादेवाच्या पिंडीवर नाग फडा काढून उभा राहतो. आई म्हणते, अगं बाई जानकी उठ, मागे हो, तुला एकदा सर्पदंश झाला होता ना, मागे उठ. जानकी म्हणते, नाही आई, हा नाग आपल्याला काहीच करणार नाही. आणि तो ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप चालूच ठेवते. आणि तो नाग जानकीजवळून पुढे जातो. आणि जानकी म्हणते, महाशिवरात्रीच्या दिवशी नागाचं दर्शन. आईला म्हणते, बघा जाता जाता तो नाग मध्येच थांबलाय. असं वाटतं की त्याला मला काहीतरी था सांगायचंय, काहीतरी दाखवायचंय. बघू का मी? आई म्हणते, थांब जानकी, जाऊ नकोस. जानकी म्हणते, मला काही होणार नाही. सगळ्या जगाचं रक्षण रक्षणासाठी विष पचवणाऱ्या निळकंठाच्या देवळात आहोत आपण. मग ह्या नागाला का घाबरायचं? काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तो, सांगण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी इशारा देतोय. हा महादेवाचा संकेत तर नसेल ना? जर हा महादेवाचा संकेत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मी थांबू शकत नाही आई, याचा शोध घ्यायला लागेल. ओम नमः शिवायचा जप करत ती नागाच्या मागे जाते.
आई जानकी अगं थांब, जानकी थांब, पुढे जाऊ नकोस असं म्हणत असते. पण जानकी पुढे नाग असतो आणि नागामागे जानकी, गुरुजी आणि आई इतर भक्त चालत असतात. त्या नागा नागामागे असतात आणि तिथंच ऐश्वर्या व सारंग पण येतात. पण ते लपून त्या दुकानाजवळ तो बसलेले असतात आणि तो साप त्या कुंडीवर जाऊन बसतो. सारंग म्हणतो, बघा वहिनी पण आहे तिथं. आणि जानकीला ते पैंजण दिसतं, ते ऋषिकेशने ऋषिकेशने जानकीला घेत दिलेलं असतं. आणि जानकी म्हणते, माझं पैंजण, अहो आई माझं पैंजण आहे. आई म्हणते, हो गं, पण तू पुढे जाऊ नकोस. म्हणजे बाकी सगळे दागिने ह्या कुंडीतच आहेत का? हे ऐकून जानकी आईकडे पाहते आणि म्हणते, कुंडीत? जानकी म्हणते, म्हणजे तो नाग हेच दाखवायला आपल्याकडे आपल्याला इथपर्यंत घेऊन आला आहे. बघा ना, अजूनही तो तिथेच बसलाय. तसं जर असेल ना तर साक्षात हा महादेवाचा आशीर्वाद आहे. आणि दोघेही नागाला हात जोडतात आणि म्हणतात, मी असंच समजेल की याने माझ्या श्रद्धेला फळ दिलंय. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो ह्यांना जर कळलं की कुंडीत दागिने आहेत तर काय होणार आहे आपलं? ऐश्वर्या म्हणते, सारंग शांत राहा, तुम्ही तुम्ही बघताय ना साप केवढा आहे तो, खूप डेंजर साप आहे हा, आणि तो जानकीला ते दागिने घेऊच देणार नाही. जानकी दागिने घ्यायला गेली की तो तिच्या हाताला चावेल, बघा तुम्ही. आणि जानकी म्हणते, नागदेवा तुमचे खूप उपकार होतील, ह्या कुंडीत आमचे दागिने सापडले तर आमची लाज राखा, आमचे वडिलोपार्जित दागिने आहेत, आम्हाला मार्ग दाखवा. आणि तो नाग खाली उतरतो. ऐश्वर्या म्हणते, चाव चाव तिला चाव, मागच्या वेळी कसा चावला होता तसा चाव ऐश्वर्या. आणि सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या तो साप चाललाय आणि तो साप मंदिरात जातो. ऐश्वर्या म्हणते, तो गेला? जानकी म्हणते, आई बघूया का आपण? आणि ते पैंजण बाहेर काढते आणि दुसरे दागिने पण शोधायला सुरुवात करते आणि तिला पिशवी सापडते. आणि जानकी म्हणते, आई बघा आपले वडिलोपार्जित दागिने. दोघेही खुश होतात, आनंदी होतात. आपलं स्त्रीधन आपल्याला सापडलं. आई असंच असतं, आपलं जे असतं ना ते आपल्याकडे परत येतं. आई म्हणते, जानकी अगं आपल्या घराचा इतका मौल्यवान ठेवा तुझ्यामुळे परत मिळाला गं. गुरुजी येतात आणि म्हणतात, वा जानकी, खरंच आज मानलं हा तुला, रणदिवेच्या खा घरातला खरा दागिना तर तूच आहेस. आणि जानकीकडे आई पाहून मान हलवतात. आज तुझ्या श्रद्धेमुळे आणि निर्जळी व्रतामुळे आज हे तुला यश मिळालंय. जानकी म्हणते, सगळी महादेवाची कृपा आहे गुरुजी. खरं तर मार्ग दाखवणारे तेच आहेत. आई श्रद्धा तिथे मार्ग. आई म्हणते, बरोबर आहे जानकी, आज महादेवाने आपल्याला खूप मोठ्या संकटातून वाचवलंय ग. हर हर महादेव. आणि सगळेजण म्हणतात हर हर महादेव. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो हे दागिने आपल्याला पाहिजे होते, सावकाराला द्यायचे होते, ते जानकी वहिनी घेऊन गेली जो. आणि सारंग रडत असतो आणि आपल्या हातून दागिने गेले, आज दागिने गेले, उद्या घर जाणार, अहो काय करणार आहोत आपण? ऐश्वर्या म्हणते, सारंग नाही माहिती काय करणार आहोत ते, मला खरंच काही कळत नाहीये, काहीच उरलं नाही आपल्या हातात, आपले हात रिकामेच राहिलेत. आणि तिच्या हातावर कोणीतरी प्रसादाची वाटी ठेवते आणि म्हणतं हर हर महादेव. आई म्हणते, खरंच आज खऱ्या अर्थाने महाशिवरात्री साजरी झाली म्हणून आपलं आपल्या स्त्रीधन परत मिळाले. ज्या हाताने हे दागिने चोरलेत ना, जानकी म्हणते, त्या हातात मला लवकरात लवकर बेड्या बघायच्यात. प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. सावकार येतो आणि म्हणतो, मग काय कधी देणार माझे पाच करोड? सारंग म्हणतो, खरं सांगतो आज दिवसभर पैशाची जुळवाजुळव करत होतो, सावकार म्हणतो, पण हाती काहीच लागलं नाही. सात जन्म तरी तुम्हाला माझे पैसे देणार देणं होणार आहेत का? तुम्ही काय करा, उद्या चार वाजेपर्यंत सामान बांधायला घ्या. उद्या तुमच्या घराचा लिलाव होणार आहे. आणि गुलाब जानकीकडे जातो आणि म्हणतो, वहिनी साहेब, उद्या चार वाजता आपल्या घराचा लिलाव होणार आहे.